विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना तेलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, शिर्डीचे साईबाबा या पाथरीवरून, जन्मस्थान पाथरीवरून अ, साई महाराजांची दिंडी आलेली आहे.
जन्मस्थान.
त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी माजलगाव येथील व्यापारी संघाचे अध्यक्ष आदरणीय अ, रेतसानी साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते कारण का अनेक वर्षापासून या ठिकाणी अन्नदान करतात. आपण कशा पद्धतीने त्यांचं अन्नदान इथं चालू आहे, आपण त्यांचे संवाद काय सांगू शकतो साहेब?
मागील जवळजवळ पंधरा वर्षापासून पाथरी ते पंढरपूर ही साईबाबांची दिंडी ही जात असते. तर आम्हाला आणि पवार मामांना अ, वैष्णोदेवी मंगल ए, वैष्णोदेवी मंदिर तेलगाव येथे अन्नदान करण्याचा योग साईबाबाच्या कृपेने आला आहे आणि आम्ही तो मागील जवळजवळ पंधरा वर्षापासून आम्ही आनंदाने करत आहोत आणि जवळजवळ चारशे पाचशे लोक या अन्नदानाचा प्रसादाचा अ, लाभ घेत आहेत.
या ठिकाणी तुम्ही अनेक म्हणजे पंधरा वर्षापासून या ठिकाणी अन्नदान करतात, याच्याबद्दल तुम्हाला काय नेमकं अं, कशा पद्धतीने अं, काय वाटतं नेमकं समाधान?
याचं आत्मिक समाधान खूप आहे की एक तर अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यातली त्यात बाबांना बा बाबांचं आगमन इथं मंदिरामध्ये होत असतं, बाबांची पालखी येत असते, अ, बाबाच्या दर्शनाचा योग येतो आणि मित्र कंपनीला यांच्या सोबत आम्ही हा अ, सोहळा आनंदाने पार पाडत असतो.
हे तुमचा असा हे जे अन्नदानाचा कार्यक्रम असा अं, कधीपर्यंत चालणार आहे?
आता जोपर्यंत बा- बाबा शक्ती देतील तोपर्यंत हा अन्नदानाचा कार्यक्रम अखंड आम्ही चालू ठेवणार आहोत. बाबांनी यासाठी शक्ती द्यावा एवढीच आमची साईचरणी प्रार्थना आहे.
या या दिंडीमध्ये किती लोक आहेत?
अं, या मागील एक दोन वर्षात थोडी संख्या कमी आहे, नाही तर तीनशे साडेतीनशे चारशे असायची. आणि याच परिसरात अं, सुंदरराव सहकारी साखर कारखाना असल्या कारणाने आणि तिथले पण अं, जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही आग्रहाने अं, निमंत्रण देतो तिथं कारखान्यात जाऊन आणि त्यांना पण प्रसादाला येण्याची विनंती करतो आणि ते आमच्या विनंतीस मान देत अ, प्रसादाचा लाभ घेतात.
खरोखर या ठिकाणी अं, जे की अं, साई अं, दिंडी सोबत आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. काय सांगू शकता, ही दिंडी किती वर्षापासून चालू आहे? जाऊन घे मॅडम.
हे वर्षे पंचवीस वर्षे चालू आहे.
पवार साहेब जाऊन घे.
श्री जन्मस्थान अं, पाथरी साईबाबाचं जन्मस्थान आहे.
हा.
आम्ही हे पंचवीस वर्ष चालू आहे साई मंदिरात. आमची पुजारी योगेश गुरु तुम्हाला दोन मिनिटं बोलते.
या या योगेश गुरु.
तू माहिती बरोबर सांगू शकतो, पूर्ण माहिती सांगू शकतो.
या.
हा हो.
या ठिकाणी अ, पाथरी येथील साई मंदिराचे अ, पुजारी योगेश अ, गुरु आहेत. आपण त्या का कशा पद्धतीने ही आणि किती वर्षापासून ही अ, दिंडी परंपरा चालू आहे?
ओम साईराम. जवळपास आमची
तुम्ही इकडे.
साधारणतः साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी ते पंढरपूर पंचवीस वर्ष झालेत आज. या पंचवीस वर्षामध्ये
हरिओम हरिओम.
दरवर्षी पाथरी ते पंढरपूर बाबा विठ्ठलाच्या भेटीला जात असतात आणि जवळपास बाबांच्या सोबत भक्तमंडळी तीनशे, साडेतीनशे, चारशे असे आमच्यासोबत काही भक्तमंडळी असतात. प्रत्येक ठिकाणी सकाळी नाश्ता, चहा, दुपारी जेवण असं सर्व भक्तमंडळी आम्हाला ज्या ज्या ठिकाणी थांबते मुक्कामासाठी त्या त्या ठिकाणी आम्हाला भक्तमंडळी सर्व मनभावातून सेवा करतात.
बंद कर रे मोबाईल. मला एक सांगा, ही दिंडी किती वर्षापासून तुम्ही म्हणताय?
पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षामध्ये अं, काय तुम्हाला अनुभव, म्हणजे कशा पद्धतीने अं, वाटे वाटेने अनुभव येत असतात?
खूप बऱ्याच भक्त सांगतात आम्हाला की आम्हाला बाबांकडून खूप अं, काय आमची म्हणजे मनोकामना पूर्ण झाल्या की बाबा ज्याची काही आमचा मूलबाळ होत नाही, आज मूलबाळ झाले बरंचशा.
मनोकामना.
खूप काही अशा गोष्टी सांगतात की बाबा ज्यांनी करून आज ते कोणाचंही घरदार नव्हतं, आज त्यांचं भविष्यामध्ये खूप छान झाले. अशा काही बऱ्याचशा आहेत गोष्टी.
त्याचं नियोजन कशा पद्धतीने असतं आपलं नेमकं?
आमचे श्री ॲडव्होकेट मुकुंदराव चौधरी म्हणून आहेत, दिंडीचे व्यवस्थापक मुख्य, तर ते पूर्ण दिंडीचे सर्व पाहतात आणि सर्व काही देखभाल सर्व आहेत. प्रभाकर पाटील आहेत आमचे, त्यानंतर सुदाम बेद्रे म्हणून आहेत बांधा प्रकाश धर्मे म्हणून आहेत, ते आम्ही इत्यादी आमचे काही सेवेकरी आहेत, ते सर्व बाबांना पंढरपूर घेऊन जातात.
खरोखर या ठिकाणी या तेलगाव येथे लोक तेलगाव येथील लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना येथे या अ, साई अ, दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने माजलगाव येथील व्यापार संघ संघाचे अध्यक्ष अ, सुरेंद्र अ, रेदासनी साहेब आहेत आणि त्यांनी अनेक वर्षापासून या ठिकाणी ते अन्नदान सेवा करत आहेत. खरोखर त्यांना विकासनामा लाईव्हच्या वतीने त्यांचं अभिनंदन आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.